गणपती पाठोपाठ आज चौथ्या दिवशी गौराईचे आगमन झाले. वाजत गाजत सुवासिनी महिलांनी गौराईचे स्वागत केले. यावेळी गौराईच्या आगमनाने सुवासिनी भारावून गेल्या. सुवासिनींनी पारंपरिक वेशभूषेत कृष्णेच्या पात्रामधून गौराईचे स्वागत केले. गौरी हा सुवासिनी महिलांचा आवडता सण असतो, त्यामुळे गौराईच्या आगमनाच्या क्षणाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात. गणपतीची प्रतिष्ठापना केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी गौराईचे आगमन होते. त्या पद्धतीने आज चौथ्या दिवशी गौरी आगमन झाले. आज गौराईच्या आगमनासाठी गौरी पूजनासाठी महिलांनी कृष्णा नदी घाटावर गर्दी केली होती. यावेळी महिलांनी गौरी पूजन करीत झिम्मा फुगडीचा फेरही धरला. गणपती पाठोपाठ चौथ्या दिवशी गौराईचे आगमन झाल्यानंतर महिलांचा उत्साह आणि आनंद गगनात मावत नव्हता. यावेळी वाजत गाजत डोक्यावर गौराई घेऊन महिलांनी गौराईची सवाद्य मिरवणूक काढली. पारंपरिक पोशाखात महिलांनी गौराईचे स्वागत केले. सांगलीतील कृष्णेच्या काठी गौराईला घरी नेण्यासाठी सुवासिनींनी एकच गर्दी केली होती. पुढील 2 दिवस या गौराई घरोघरी गणपती शेजारी प्रतिष्ठापित होणार असून एका पाहुणीप्रमाणे महिला वर्ग गौराईचा पाहुणचार करतात.
मी रेखा ओतारी. आम्ही गौरी वाजत गाजत दरवर्षी गौरी आणायला भरायला नदीवर येतो. फुगडी खेळ वगैरे सगळे खेळ खेळतो आणि गौरी गाणी म्हणत म्हणत घरी घेऊन जातो. लेकीला, माहेरवाशिनीला असे घरी घेऊन जातो.
गौरीचा.
माहिती आम्हाला.
नाही, ती गणपती आलेली आहे ना, गणपतीची आई आहे, मग तिला आणलं आता.
ती गणपतीची आई आहे ती बरोबर आहे, पण.